15 ऑगस्ट आमदार बाळासाहेब सानप आणि महापौर रंजना भानसी यांनी इंदानी ट्रॅव्हलच्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
आज इंदानी यांनी आज भारत बेन्स या कंपनीची नवीन गाडीचं आज या ठिकाणी उद्घाटन या मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब सानप आणि माझ्या हातून या ठिकाणी जे उद्घाटन केलं आहे, इंदानी ग्रुपला माझ्या वतीने, शहराच्या वतीने आज आगळी वेगळी अगदी छानपैकी आज त्यांनी ती गाडी आज या ठिकाणी सुरू होती आहे. उद्या ती नागपूर या ठिकाणी जाणार आहे. त्यांना इंदानी ग्रुपला माझ्या वतीने, शहराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देते. इथे येणाऱ्या भाविकांना सगळ्यांना येण्या जाण्यासाठी जी चांगली या ठिकाणी बसेसची सेवा आणि काय ग्राहकांना लागतं हे सगळं समजून त्या ठिकाणी वायफायची सुद्धा सोय करून अशी गाडी उपलब्ध केलेली आहे. त्यामुळे त्यांना पुनश्च एकदा मी शुभेच्छा देते.
नाशिक शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून इंदानी ट्रॅव्हलच्या माध्यमातून, ट्रॅव्हलच्या गाड्यांच्या माध्यमातून अहमदाबाद असेल, इंदोर असेल, कोल्हापूर असेल, पुणा असेल, हे ट्रॅव्हल अतिशय चांगल्या सगळ्या सुखसुविधामध्ये ते सुरू आहे. आधुनिक पद्धतीने आता नवीन नवीन टेक्निकलच्या माध्यमातून आजसुद्धा दोन गाड्या, एक कोल्हापूर आणि एक नागपूरच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. नाशिक ही कुंभनगरी आहे. या शहरामध्ये सप्तशृंगी गड असेल, त्र्यंबकेश्वर असेल, शिर्डी असेल किंवा वेगवेगळे धार्मिक भाग आहे, HL असेल किंवा देवळाली कॅम्प असेल, ह्या भागामध्ये येणाऱ्यांची संख्या ही खूप मोठी आहे. या शहरामध्ये अधिकारी असेल, लोकप्रतिनिधी असेल, हे सगळ्यांच्या मदतीने इंदानी ट्रॅव्हलांनी खूप मोठी आज भरारी घेतलेली आहे. बाहेरगावी जाण्यासाठी जी सुविधा आवश्यक होती ती इंदानी परिवाराने केलेली आहे. त्यांना मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
या नूतन बस सेवेबद्दल संचालक राजू इंदानी यांनी अधिक माहिती दिली.
इंदानी ट्रॅव्हल्स मी 1993पासून, 15 ऑगस्ट 1993पासून इथे कार्यवाहीत आहे. नाशिकहून कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी, इंदोर, अहमदाबाद, अमरावती, शेगाव, तसेच आता नवीन गाडी नागपूर आणि पालनपूरसाठी भारत बेंझ कंपनीची नवीन गाडी घेऊन त्यामध्ये सर्व सेवा उपलब्ध, तसंच वाहनामध्ये वायफाय फ्री, जितके पण आता वायफायसाठी स्टुडंटसाठी वायफाय फ्री वगैरे, गाडीमध्ये हाय बॅक करून पूर्ण सिस्टम, जेवढ्या काही सिस्टम कमी होत्या 8-10 वर्षामध्ये आमच्या लक्षात आल्या, त्या सर्व पूर्ण करून पॅसेंजरसाठी ज्या ज्या सुविधाची आवश्यकता आहे त्या सुविधा पूर्ण करून याच्यासाठी नवीन वाहन आज इथे ओपनिंग करत आहे. हां, हे वाहन असं जे आज बनवलेलं हे नाशिक शहरामध्ये, नाशिक, मालेगाव, धुळे, जळगाव या एरियामध्ये कुठेच असं वाहन झालेलं नाही आहे. हे भारत बेंझ कंपनीचं आपण प्रकाश बॉडीमधून बँगलोरवरून बनवून आणलेले वाहन एवढ्या पुण्यामध्ये सुद्धा नाही, आपण नाशिकला प्रथम गाडी आणलेली आहे.